आपल्या भारताच्या संसदेनं तीन फौजदारी कायद्यांमध्ये बदल केलेले आहे हे अनेक वेळा आपण पेपरमधून वाचलं असेल थोडंसं मी त्याच्याविषयी बोलतो पहिल्यांदा भारतीय म्हणजे पोलिस दलाचं जे काम चालतं ते साधारणतः प्रामुख्याने तीन पुस्तक तीन पुस्तकांवर तीन कायद्यांवर चालतं एक असतं की पोलिसांनी कामकाज कसं करावं त्याला पूर्वी फौजदारी प्रक्रिया संहिता हे नाव होतं त्याच्याविषयी आत्ता त्याला भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे नाव दिलेलं आहे एखादा गुन्हा गेला तर त्याला किती शिक्षा आहे तेला तेला ही हे ज्या पुस्तकात लिहिलेलं आहे त्याला पहिल्यांदा भारतीय दंड संहिता हे नाव होतं आता त्या पुस्तकाला किंवा त्या ज्या प्रोव्हिजन आहेत त्या तरतुदी आहेत त्याला भारतीय न्यायसंहिता हे नाव दिलेलं आहे आणि पोलिसांनी तपास केल्यानंतर जो पुरावा गोळा होतो तो पुरावा कोर्ट मान्य न्यायालयानं मान्य करायचा की नाही करायचा तर पुराव्याच्या लागूपणाबद्दल जी काही पुस्तक होतं जी काही तरतुदी होत्या त्याला पहिल्यांदा भारतीय पुरावा कायदा हे म्हटलं जायचं त्याला आता भारतीय साक्ष अधिनियम म्हटलं जायचं त्यामुळं पोलिसांनी करावायचा तपास गुन्हेगाराला असलेली शिक्षा आणि कुठला पुरावा मान्य न्यायालय ग्राह्य धरू शकेल ह्या तीन प्रमुख पुस्तकांवर जो बदल केलेला आहे तो ह्या बदल आजपासून अमलात आलेला आहे प्रामुख्यानं वास्तविक हे आहे की हे सर्व कायदा आपल्याकडं ज्युशिक सिस्टीम अशी आहे एखाद्या व्यक्तीनं कुठलाही गुन्हा केला आणि नंतर त्यानं जर म्हटलं की नाही नाही तो गुन्हा आहे हे भारतात मला माहितीच नव्हतं असं म्हणून तो डिफेन्स त्याला घेता येत नाही आपल्या भारतात राहतोय तर त्याला कायदा हा माहीत आहे असं घरीतच धरलं जातं त्यामुळं प्रत्येकाला कायदा माहीत असणं हे आवश्यक आहे पूर्वीच्या कायद्यांपेक्षा आत्ताचे जे आता कायदा बनवलेले आहेत ते खूप सुधारित आणि आने, अनेक तरतुदी त्याच्यामध्ये ऍड केलेल्या आहेत जरी का, एका कायद्यामध्ये कलम कमी जरी झाली असली तरी उदाहरण असं आहे की अनैसर्गिक पत्नीशी केलेला अनैसर्गिक संभोग किंवा असे जे कलम होतं ते तीनशे सत्याहत्तर कलम होतं किंवा पुरुषानं जनावर किंवा इतर प्राणी मात्रांशी केलेला संभोग हाही तीनशे सत्याहत्तर मध्ये अनैसर्गिक संभोग याच्यामध्ये होता ले ले ते कलम कमी केलेला आहे पूर्वी काय झालं होतं की पूर्वी तीनशे सत्याहत्तर कलम होतं पण हायकोर्टाने आणि वेगवेगळ्या न्यायालयाने जजमेंट दिलं की ते कलम लागू होत नाही ते योग्य नाही असं केल्यानंतर ते कलमची अंमलबजावणी बंद झाली होती कमी झाली होती परंतु त्याला या कायद्याच्या आधारे त्याला एकत्रित सगळ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे पूर्वी असं होतं की अल्पवयीन बालक की ज्याला विधी संघर्षग्रस्त आपण बालक म्हणतो आरोपी म्हणत नाही आपण बालकांना त्यांना विधी संघर्षग्रस्त बालक म्हणतो की अठरा वर्षाच्या आतील मुलाने एखादा गुन्हा केला असेल तर तो गुन्हा केल्यानंतर तो गुन्हा म्हणून प्रतिबंधक कारवाई करणे आवश्यक असतं जे अठरा वर्ष पूर्ण झालेले आरोप आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई म्हणून कलम त्याच्याकडून आपण बंधपत्र लिहून घेत होतो की हातून पण एक, कि एक वर्ष किंवा तीन वर्ष मी गुन्हा करणार नाही आणि अल्पवयीनच्या बाबतीत अगोदर ही तरतूद नव्हती परंतु आता नवीन कायद्यानुसार अशा मुलांच्या पालकांकडून आपण बंधपत्र घेणार आहोत म्हणजे पालकांवर ते बंधन असणार आहे तर असे काही पॉझिटिव्ह तरतुदी ह्या नवीन कायद्यामध्ये झालेल्या आहेत पूर्वी आपण म्हणजे जरी माहिती व तंत्रज्ञान कायदा आला आय इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट जरी आला तरी कुठला पुरावा हा कसा आपल्याला उपयुक्त ठरेल याच्याबद्दल ठोस तरतूद आपल्या पोलीस ऍक्ट सोडला तरी याच्यामध्ये नव्हती हो परंतु इलेक्ट्रॉनिक इव्हिडन्स हा जो इव्हिडन्स आहे हा कोर्टामध्ये लागू कसा करायचा याच्याविषयी क्लिअरकट तरतुदी ह्या नवीन कायद्यामध्ये दिलेली आहेत त्यामुळे गुन्हेगारांना जास्तीत जास्त शिक्षण होण्यासाठी याचा आपल्याला उपयोग होणार आहे महिलांच्या संरक्षणासाठी काही तरतुदी विशेष केलेली आहे विशेषतः म्हणजे आणखीन एक आहे की जे ज्येष्ठ नागरिक म्हणतो ज्येष्ठ नागरिकांविषयी सीआरपीसी आय पी सी किंवा ह्या कायद्यांमध्ये तरतूद नव्हती आताच्या भारतीय नागरिक सुरक्षा संहितेमध्ये त्याच्यासाठी सेपरेट चॅप्टर दिलेला आहे की त्यांच्यासाठी सुद्धा पोलिसांनी काम करण्याची तरतूद ही केलेली आहे त्यामुळं अशा वेगवेगळ्या तरतुदी आहेत खूप तरतुदी आहेत सगळ्या तरतुदी या ठिकाणी वर्णन करता येणार नाही पण ह्या सगळ्या नागरिकांनी याचं अवलोकन केलं पाहिजे पोलिस प्रशासनातर्फे याची जागरुकता नक्कीच केली जाईल नागरिकांनीही या सर्व कायद्याची माहिती करून घ्यायची आहे कारण कायदा मला माहीत नव्हता असा डिफेन्स मुळातच घेता येणार नाही त्यामुळे सर्व नागरिकांनी याची माहिती करून घ्यावी कायद्याचं पालन करावं फलत्र शहर पोलिस ठाणे मात्र या अनुषंगानं आपल्या सवय सदैव सेवेशी नक्कीच असेल थँक्यू धन्यवाद